सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
मातोंड वरचे बांबर रस्त्या संदर्भात ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडी कार्यालयाला धडक दिली. रस्त्याचे डांबरीकरणाचे काम ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचे करून त्या कामाकडे वेंगुर्ला बांधकाम विभागाचं लक्ष नसल्याने कारवाईची मागणी केली आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड वरचे बांबर येथे डांबरीकरणाचे काम ठेकेदार निकृष्ट दर्जाचे करत असल्याने तेरा मार्च रोजी ग्रामस्थांनी हे काम थांबवले होते. यानंतर ठेकेदार साहित्य घेऊन काम सोडून निघून गेला होता. दरम्यान या गोष्टीला पाच दिवस उलटूनही वेंगुर्ला बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी कामाकडे पाठ फिरवल्याने ग्रामस्थांनी सावंतवाडी बांधकाम विभाग कार्यालयाला धडक दिली. सकाळी कार्यकारी अभियंता यांच्या अनुपस्थितीत उपकार्यकारी अभियंता पूजा इंगवले यांना याबाबत जाब विचारला. बांधकामचे वरिष्ठ अभियंता आवटी व कनिष्ठ अभियंता आमले यांच्यावर कारवाईची मागणी केली. वेंगुर्ला बांधकाम विभागाचे अधिकारी जोपर्यंत सावंतवाडी कार्यालयात येऊन याबाबत उत्तरे देत नाहीत तोपर्यंत सावंतवाडी कार्यालयातून न हलण्याचा ग्रामस्थांनी निर्णय घेतला होता. यानंतर सावंतवाडी येथे अभियंता आवटी व आमले यांनी ग्रामस्थांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी कार्यकारी अभियंता युवराज देसाई यांनी ग्रामस्थांशी चर्चा केली. यावेळी मातोंड सरपंच जान्हवी परब, उपसरपंच सुभाष सावंत, पंचायत समिती माजी उपसभापती बाळू परब, ग्रामपंचायत सदस्य अस्मिता परब, सीताराम जाधव, वासुदेव कोंडये, तंटामुक्ती अध्यक्ष तुकाराम परब यांच्यासहित ग्रामस्थ उपस्थित होते.
सर, आमचं मातोंड आसोली पाल टाक रस्ता आज चार दिवसापूर्वीपासून चालू झाला आहे. तर ते तो जो रस्ता ते, ते काम जे चालू आहे ते निकृष्ट दर्जाचं चालू आहे, म्हणून आपण आम्ही तिथे असं आम्हाला समजलं. त्यावेळी आम्ही तिथे जाऊन जर बघितलं तर खरोखरच त्या का काम निकृष्ट दर्जाचं, म्हणजे त्याची इस्टिमेटला रुंदी तीन पंच्याहत्तर असताना ते का काम तीन पस्तीस करत हो क केली. तसंच जे काही ते साईड पट्टीला जो हे डबर हे M P M घालून त्याच्यावर ते सोलिंग करायला पाहिजे, ते काहीही केलेलं नाही.
M P M M P M
डायरेक्ट कार्पेट, आणि ते कार्पेटची रु हे जाडी देखील किती, तर एकदम मला वाटतं पॉईंट चाळीस की किती वीस एम एम अशी कार्पेटची जाडी, ह्या पद्धतीने काम चालू आहे.
वीस एम एम
आणि नंतर चौकशी करता करता केली तर ते एस एल ठाकूर या कॉन्ट्रॅक्टरने घेतलेले आहे काम. आणि एस एल ठाकूरने ह्याच्या अगोदर जे जे कामं केले आहेत ते ह्याच पद्धतीने केलेले आहेत, असे त्यातले हेच सग त्यांचे सुपरवायझर वगैरे सांगायला लागले. आम्ही अशाच पद्धतीने मार मारतो आणि पुढे चालत असतो, आमचे कॉन्ट्रॅक्टर कधीच साईडवर येतच नाही. तर संबंधित अधि त्यामुळे काम म्हटलं थांबवा.
काम बंद पडलं.
त्या संबंधित अधिकाऱ्यांना म्हणजे आमले साहेब म्हणून हे संबंधित त्यांचे जेई आहेत त्यांना बोलवण्याचा बोलवण्याचा प्रयत्न केला, त्याला फोन लावला, त्यांना बोलवलं. ते त्यांच्या वरिष्ठ आवटींना बोलवलं, पण आवटी काही आलेच नाही साईडवर.
त्यांचे वरिष्ठ
आमले आले पण आमले काही त्यांनी धड आम्हाला काही सांगितलंच नाही.
तोच निर्णय.
आणि त्याने मग शेवटी शेवटी ज्या त्यानं जास्त रिक्वेस्ट केली त्यावेळी त्याने सांगितलं बरोबर आहे तुमचं काम ह्याच्या एस्टिमेटप्रमाणे नाही होत, काम निकृष्ट चाललेलं आहे. तसंच संबंधित ऑफिसर तिथे तिथले वेंगुर्ला सब डिव्हिजनचे जे आवटी साहेब आहेत ते ते पाच दिवस जर झाले काम बंद केल्यावर तरी पण त्याने कुठल्याही प्रकारचं हालचाल न केल्यामुळे आवटी साहेबावर पण कारवाई व्हायला पाहिजे ऑफिशियली.
कारवाई त्यांच्यावर कारवाई
अशी आमच्या आणि एस्टिमेटप्रमाणे आमचं काम चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे.
जोपर्यंत कार
आणि जोपर्यंत ते काम एस्टिमेटप्रमाणे आणि कारवाई होत नाही संबंधित अधिकारी तोपर्यंत आम्ही ऑफिसमधून हलणार नाही.
तोपर्यंत आम्ही ऑफिस सोडणार.
मातोंड टाक रस्त्यावरती आता ग्रामस्थांच्या सोबत चर्चा झाली. त्याच्यामधला जो रस्त्याचा भाग आहे तो रस्ता आता डांबरीकरणाचं कार्पेटिंगचं काम चालू आहे. काही ठिकाणी एजेस तुटले असल्यामुळं रुंदी तीन पंच्याहत्तर भरत नाही, परंतु ग्रामस्थ आणि संबंधित डेप्युटी इंजिनियर आमचे शाखा अभियंता आहेत, हे सगळ्यांचे आता डिस्कशन झालेलं आहे आणि तीन पंच्याहत्तरनं आम्ही रस्ता करून घेतो. त्याच्यामधला जो भाग तुटलेला आहे तो आम्ही ट्रीटमेंट करून करून घेऊ आणि जिथं जागा मिळेल तिथं तीन पंच्याहत्तरनं करून घेऊ, जिथं अडचण येईल तिथे जसं आहे रुंदी अवेलेबल त्याप्रमाणे करण्यात येईल आणि काम व्यवस्थित करून घेऊ दिलं जाईल.